Savli तालुक्यातील बोथली इथे बाळकृष्ण गोरडवार यांचं न्यू लकी जेंट्स पार्लर या नावाचं दुकान आहे. त्यांनी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथा सर्व महापुरुषांना अभिवादन करून पहिले ते बारावीच्या शाळकरी विद्यार्थ्यांसाठी आपल्या दुकानात मोफत हेअरकट करण्याचा उपक्रम हाती घेतलाय. बोथली, केशरवाही, पांढरसराड, हिरापुरी, पेंढरी, चकपिरंजी इथल्या गरीब आणि होतकरू पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी हेअर सलूनमध्ये आपली कटिंग अगदी मोफतरित्या करून घेतली आहे. बाळकृष्ण गोरडवार बोथली गावातील गरीब सुशिक्षित युवक असून त्यांना बारावीनंतर डीएडचं शिक्षण पूर्ण करून कला शाखेत पदवीचं शिक्षण पूर्ण केलंय. पण सरकारच्या शिक्षक भरती बंदीच्या धोरणामुळे बाळूला नोकरी मिळू शकली नाही. त्यामुळे त्यांना आपली जिद्द सोडली नाही. नागपूरमध्ये त्यानं कटिंग व्यवसाय शिकला. त्यातच त्यानं बोथली इथे न्यू लकी जेंट्स पार्लर या नावानं दुकान सुरू केलं. पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं त्यानं हा आगळा वेगळा उपक्रम करून दाखवल्यानं बाळकृष्णाचं बोथली आणि परिसरात गावातील नागरिकांनी कौतुक केलं आहे.
पंचेचाळीस ते छेचाळीस मुलांची मी फ्रीमध्ये कटिंग करून दिली.
टीकाराम मशाखेत्री, star Maharashtra news, Savli. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.